विधानसभा निवडणुकीचं वारं व्हायला लागलंय मात्र लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यापासून माळशिरसचे आमदार राम सातपुते हे मतदारसंघात सक्रिय दिसत नसल्याचं बोललं जात आहे यातच माळशिरसमधून उत्तमराव जानकर हे महाविकास आघाडी अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार असल्याचं खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी स्पष्ट केलंय मात्र भाजपकडून राम सातपुतेत पुन्हा उमेदवार असतील की अन्य कुणी याबाबत महायुतीची भूमिका अद्याप गुलदस्त्यात आहे त्यामुळं भाजप कार्यकर्ते आणि मोहिते पाटील विरोधकांमध्ये संभ्रम निर्माण झालाय दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपकडून एन राम सातपुते यांना मायशरसमधून तिकीट जाहीर करण्यात आलं तेव्हा नुकतंच भाजपात प्रवेश केलेल्या मोहिते पाटील यांनी राम सातपुते यांना निवडून आणण्याचं शोधनुष्य पेल राम सातपुते यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे उत्तमराव जानकर यांचा दोन हजार सातशे मतांच्या फरकानं पराभव केला होता ऊसतोड कामगाराचा मुलगा म्हणून राम सातपुते यांनी प्रचार केला होता पाच वर्ष खालून बरंच पाणी वाहून गेलं दोन हजार चोवीसला माडा लोकसभा मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील लढण्यास इच्छुक होते तशी इच्छाही भाजप नेतृत्वाकडे त्यांनी व्यक्त केली होती पण तत्कालीन खासदार सिंह नाईक निंबाळकर यांना भाजपनं पुन्हा उमेदवारी दिली त्यामुळे नाराज झालेल्या मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचं ठरवलं माडा लोकसभा मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील यांना राष्ट्रवादी अर्थात शरदचंद्र पवार पक्षाकडून तिकीट देण्यात आलं सिंह निंबायकरांच्या विरोधात थेट मैदानात उतरवण्यात आलं दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार साहेबांच्या मध्यस्थीनं माळशिरस तालुक्यातील कट्टर विरोधक उत्तमराव जानकर आणि मोहिते पाटील हे एकत्र आले उत्तमराव जानकर यांच्याशी तोडपाणी करण्याचा प्रयत्न भाजपकडून करण्यात आल्याची चर्चा आहे मात्र उत्तमराव जानकर यांनी सर्व आमिष धुडकावून लावत मोहिते पाटील यांचा प्रचार केला दुसरीकडे मायशेरसचे आमदार राम सतपुते यांना सोलापूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवार म्हणून उतरवण्यात आलं होतं त्यांच्या विरोधात काँग्रेसनं राज्याचे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या आमदार प्रणिती शिंदे यांना उमेदवारी दिली होती मात्र बीडचं पार्सल बीडला परत पाठवायचं म्हणत विरोधकांकडून प्रचार करण्यात आला धैर्यशील मोहिते पाटील यांनी एका रात्रीत तुला आमदार केलं आता एका रात्रीत तुझं पार्सल बीडला पाठवणार असं म्हणत निर्धार व्यक्त केला होता आणि झालं तसंही प्रणिती शिंदे यांनी राम सातपुते यांचा चौऱ्याहत्तर हजारांच्या आसपास मतांनी पराभव केला दुसरीकडे धैर्यशील मोहिते पाटील यांनी माडा मतदारसंघात रणजितसिंह नाईक निंबायकर यांना पराभवाची धूळ सोलापूर जिल्ह्यात महाविकास आघाडीचे दोनही खासदार निवडून आल्यानं राजकीय गणितं बदलली आता महाविकास आघाडीला विधानसभेचे वेध लागलेत यातच आता धैर्यशील मोहिते पाटील यांनी माळशिरसमधून उत्तमराव जानकर हेच उमेदवार असल्याचं स्पष्ट केलं दुसरीकडे भाजपमधील जण यावी आमदार राम सातपुते यांना उमेदवारी नाही असं म्हणत गुडघ्याला बाशिंग बांधून फिरताना दिसत आहे अशा परिस्थितीत भाजपचे राम सातपुते उमेदवार नसतील तर उत्तमराव जानकर यांच्यासारख्या तगड्या नेत्यासमोर उमेदवार कोण असणार असा सवाल उपस्थित होता राम सातपुते यांनी मोहिते पाटील यांना धरून तालुक्यात विकास कामं केली आहेत त्यातून सातपुते यांना मानणाऱ्या कार्यकर्त्यांचा एक गट तयार झालाय मात्र ते सक्रिय नसल्यानं कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झालाय तसंच भाजपकडून जरी राम सातपुते यांना पुन्हा उमेदवारी दिली तर ते दोन हजार एकोणीस सारखा करिश्मा करू शकतील का कारण मोहिते पाटील म्हणतील तेच मायशिरोसमधून आमदार होतात असं सूत्र आहे दोन हजार एकोणीसमध्ये राम सातपुते यांना ऐनवायू उमेदवारी जाहीर केली होती मोहिते पाटील यांनी आपल्या ताकदीवर त्यांना निवडून आणलं होतं मात्र यंदा मोहिते पाटील यांचे ताकद उत्तमराव जानकर यांच्या पाठीशी असणार आहे जर भाजपनं राम सातपुते यांना उमेदवारी दिली तर ही निवडणूक त्यांच्यासाठी आव्हानात्मक असेल हे मात्र नक्की अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या बोलरे भावा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती धन्यवाद